नमस्कार. आमचे मित्र विनायकरावजी मासाळ यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन एक वेगळा वाढदिवस या वेळेला साजरा करायचा असं ठरवलं. येत्या 31 तारखेला विनायकरावजीचा वाढदिवस होणार आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण राज्यात एक नंबरच्या बैलगाडीच्या स्पर्धा घ्यायच्या, जेणेकरून आपल्या राज्यातल्या काही परराज्यातल्या बैलगाड्या इथं आल्या पाहिजेत, शर्यतीमध्ये भाग घेतला पाहिजे आणि इथल्या बैलगाड्याच्या शर्यती आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकदम उत्कृष्ट करायच्या असं नियोजन आम्ही मला वाटतं सगळ्यांनी केलेलं आहे. आज आपण नियोजनाचं बघितलं, ग्राउंडची पाहणी केली, जवळजवळ तयारी पूर्ण होत आलेली आहे. गाड्यांच्या नोंदी मला वाटतं आता मोठ्या प्रमाणात होत आलेल्या आहेत. आपल्या पहिलं बक्षीस मला वाटतं राज्यात 5 लाखाचं होतं आत्तापर्यंत, पण आपण 5,09,000 असं पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस जे आहे ते 3 लाख रुपये ठेवलेलं आहे. तिसरं आहे ते 1 लाख आहे. चौथं आहे 80,000 रुपये आहे. असं आपण 7 बक्षीस वेगवेगळ्या पद्धतीचे ठेवलेले आहेत. आपण या स्पर्धा चांगल्या करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं अगोदरच 10 दिवस त्याची तयारी केलेली आहे आणि जवळजवळ तयारी आता पूर्ण झालेली आहे. मला वाटतं माणसं येण्याचा अंदाज मोठ्या बैलगाड्यावाल्यांकडून घेतला असता मला वाटतं त्यांनी सांगितले जवळजवळ 40 एक हजार माणसांचं प्रेक्षकांचं इथं येणं होईल. पण 40,000 आला येणारं प्रेक्षक ग्राह्य धरून मला वाटतं 60,000 येतील असं आपण त्याचं नियोजन करायचं ठरवलेलं आहे. मला वाटतं हे अत्यंत नेटकं नियोजन आम्ही करणार आहोत, जेणेकरून राज्यामध्ये अशा मोठ्या स्पर्धा घेतल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना यातून प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि जी बैलगाडी प्रेमी आहेत त्यांना एक कशी आदर्श बैलगाडी शर्यत होती ही बघण्यासाठी आज आपल्याला आटपाडीमधून आपण दाखवून द्यायचं आहे. या पद्धतीच्या आपण बैलगाडीच्या शर्यती घेणार आहोत. तर आम्ही विनायकरावांना काही अजून बदल करायचा झाला तर आपले मित्रमंडळी सुचवतील, त्या पद्धतीने आपण अजून काय बदल करून एकदम उत्कृष्ट बैलगाडीच्या शर्यती होतील अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे.